कशासाठी आम्ही सगळे आहोत? आम्ही लोकप्रतिनिधी आहोत ना. कशाला लोकांनी आम्हाला निवडून दिलंय? याच्यासाठीच निवडून दिलंय ना. ह्या बीडमध्ये ही सगळी जी मस्ती आहे ना यांची, ती उतरलीच पाहिजे. ही सत्तेची आणि पैशाची मस्ती आहे. सत्ता आणि पैसा आयुष्यभर टिकत नाही आणि ती कशाने भांडायची, ती लढा सत्यानीच मोडून काढायचा. आपण सगळे जोपर्यंत एकत्र आहोत ताकदीने लढू. तुमच्या काय कोर्ट केसेस असतील, काय असतील, स्वतः मी बघेन. मी स्वतः तुम्हाला न्याय मिळाल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. आणि हे फक्त तुमच्या कुटुंबासाठी नाही. तुम्ही म्हणला तसं बीडमध्ये जे कुणाला हाणामारी झाली आता त्याचं डोकं फोडलंय कुणाचं, तुम्ही दाखवलं. त्या कुटुंबाची माहिती घ्या, त्या कुटुंबाला पण आपण न्याय देऊ. हे कुठेतरी थांबलंच पाहिजे, ही गुंडागर्दी थांबलीच पाहिजे. बीड मधली प्रत्येक महिला मन मोकळेपणे जशी मी राज्यात आणि देशात फिरते तशा तुम्ही फिरल्याच पाहिजेत. तुम्हाला काळजी वाटता कामा नये माझी लेक बाहेर गेली. कसं काय करतंय प्रशासन? मग सत्तेमध्ये बसला ना, विकास विकास विकास, हा यांचा विकास आहे. जर माझी लेक जाणार असेल, ती मगाशी आई मला म्हणत होती की माझा लेक बाहेर गेला. तुम्हाला माहिती आहे तुमची आई काय म्हणली मला? तुमची आई मला असं म्हणाल्या की जेव्हा माझा लेक बाहेर जातो तो घरी येईस तोवर माझ्या काळजात अशी चिंता वाटत असते. याच्यासाठी महात्मा गांधी लढले, याच्यासाठी या देशात स्वातंत्र्य आलं की या माऊलीला मुलाचा बाहेर गेल्यावर दुखदुख वाटते की माझा लेक परत घरी येईल का नाही. हे प्रशासन आहे, हा महाराष्ट्र आहे, हा चव्हाण साहेबांचा महाराष्ट्र आहे. मी तुम्हाला शब्द देते की ही लढाई आज तुमची नाही, ही लढाई आमच्या सगळ्यांची आहे आणि तुम्ही कोणीही उपाशी राहणार नाही. या राज्यातला माझा कुठलाही भाऊ किंवा बहीण उपाशी राहणार नाही. उपाशी राहिले तर आम्ही राहू, पण तुम्हाला आम्ही उपाशी राहू देणार नाही. तुम्ही या लढा लढायचा नाही, आम्ही लढणार. कशासाठी आम्ही सगळे आहोत? आम्ही लोकप्रतिनिधी आहोत ना. कशाला लोकांनी आम्हाला निवडून दिलंय? याच्यासाठीच निवडून दिलंय ना. मी तुम्हाला शब्द देते की तुम्हाला रोज आम्ही अपडेट देत जाऊ. आणि मी मुख्यमंत्र्यांना आज विनंती करणार आहे की आम्हाला एक एक दिवस आड अपडेट पाहिजे की तुमचं प्रशासन काय काम करते. लपवण्यासारखं काय नाही ना तुम्हाला. मग का पारदर्शकपणे राज्याला सांगत नाहीये तुम्ही काय चाललंय? अहो, जेव्हा या सगळ्या घटना होत होत्या या पंधरा दिवसाच्या, तो माणूस काय त्यांचं नाव walmik karad ना, वाल्मिक कराडची हिंमतच कशी होते की व्हिडिओ काढून मी पोलीस स्टेशनला येतोय. काय समजता तुम्हाला? कुणाच्या जीवावर ही मस्ती आहे? ही पैशाची आणि सत्तेचीच मस्ती आहे ना. लाज वाटली पाहिजे या सगळ्या लोकांना. आणि हे सहन महाराष्ट्र करणार नाही. हे करायचंय. मी तुम्हाला शब्द देते की हा जो कोण सातवा आहे ना, तो कृष्णा आहे कुठे? असाच गायब झाला हवामध्ये.
कुठे गेला? तुम्ही मला पाणी आणा त्यांच्यासाठी, पाणी द्या.
शांत.
कृष्णा आंधळे गेला कुठे? असा कसा गायब झाला? तुम्ही मला सांगता तुम्ही ट्रॅक करू शकत नाही. अहो रोज आमचे फोन ट्रॅक करते सरकार, तो कृष्णा आंधळे सापडत नाही यांना. पटत तुम कुणाला पटतं इथे की कृष्णा आंधळे सापडू शकत नाही? मला सांगा, असं शक्य तरी आहे का? जेव्हा संदीप काहीतरी त्याच्यावर बोलला तर सगळ्यांनी एवढी संदीपवर टीका केली. असं कुठे झालं? दोन महिने झाले हा कृष्णा आंधळे मिळत नाही.
नाही, हा जे बोलला ते खरं बोलला.
तुम
तुझा मर्डर झाला कारण का त्याच्याकडे सर्वात गुप्त माहिती कृष्णा आंधळेकडे आहे.
मी खरं खरं बोलतो ताई.
आणि मला कृष्णा आंधळेचा सीडीआर फोन पडला, कुठे गेला फोन? सीडीआर काढा तुम्ही.
असे काय फोन पडतात ते.
फोन असा जातो कुठे?
फोन पडला तर शेड्यूल.
आम्हाला सीडीआर पाहिजे.
आणि
कृष्णा आंधळे आणि प्रत्येक जे सात लोक अटक झाले त्यांचा सीडीआर हा फोनचा मिळालाच पाहिजे. आणि याच्यासाठी आपण सगळे मिळून लढा लढू. आणि ईडी खंडणी मागणं म्हणजे तो गुन्हा आहे या देशामध्ये, त्याला ईडी लागते. मला प्रश्न विचारतोय, त्या walmik कराडला तो जो खंडणी मागत होते ना सगळे, मग त्यांना आधी अटक कशी नाही झाली? त्यांना ईडी का नाही लागली? हा प्रश्नाचं उत्तर सरकारला द्यावं लागेल ना. कधी तुम्ही म्हणला जून महिन्यात पहिला मागितलं ना खंडणी, मे महिन्यात खंडणी मागली.
मे एकोणतीस.
तर मे महिन्यात पहिल्यांदा खंडणी मागली तर त्या काळातच मे महिन्यामध्येच त्यांना लागायला पाहिजे होतं ईडी आणि सीबीआयची. का नाही लागली तेव्हा? तुम्ही मला सांगा, विचार करून सांगा, तो काळ कुठला होता? मे महिन्यात इलेक्शन चालू होते. आता इलेक्शनच्या वेळात तुम्ही खंडणी मागताय
इलेक्शन.
इलेक्शनसाठी.
कशासाठी? का खंडणी मागणं गुन्हा आहे? कशासाठी का मागे ना? एक रुपयाची खंडणी मागणं या देशात गुन्हा आहे. आणि मग जून पासून का या सरकारने काय काय केलं? यांचंच सरकार होतं ना जून मध्ये महाराष्ट्रात. अवधा नावाची कंपनीने जेव्हा खंडणी केली तो एफ I R झाला, का नाही तेव्हा त्यांना काय ईडी आणि सीबीआय तेव्हाच का नाही लागली? कारण का भीतीच नाही वर्दीची राहिलेली या जिल्ह्यामध्ये. हे दुर्दैव आहे. मला महाराष्ट्राच्या पोलिसांचा सार्थ अभिमान आहे.